अकोले नगरपंचायतचे विद्यमान नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे यांना मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाने मोठा दिलासा मिळाला आहे. अकोलेच्या नगराध्यक्षपदी वडजे हेच पुन्हा पुढील अडीच वर्ष नगरपंचायतीच्या खुर्चीवर विराजमान राहणार आहेत. दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी अडीच वर्षाचा नगराध्यक्ष व उपनगराध्यक्ष पदाचा कार्यकाळ संपणाऱ्या नगरपंचायत, नगरपालिका यांचा कार्यकाळ मंगळवारी झालेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीत 5 वर्षाचा करण्यात आला आहे. त्यामुळे अकोले नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी पिचड समर्थक विद्यमान नगराध्यक्ष बाळासाहेब वडजे व उपनगराध्यक्ष शरद नवले यांना आणखी अडीच वर्ष पदावर राहता येणार आहे. मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयाने गुडघ्याला बाशिंग बांधून बसलेल्या अनेक इच्छुक नगरसेवकांचा मात्र मोठा हिरमोड झाला आहे. दिनांक 14 ऑगस्टला पुन्हा नगराध्यक्षपदाची आरक्षण सोडत निघणार होती. त्यामुळे अनेक इच्छुक आपल्या बाजूने आरक्षणाची सोडत निघावी म्हणून देव पाण्यात बुडवून बसले होते. तर अनेकांनी नगरसेवकांची मनधरणी करीत नगराध्यक्षपदासाठी फिल्डिंग लावली होती. मात्र मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयामुळे अनेक जण तोंडावर पडले असून ते आपल्या नशिबाला दोष देत आहेत. त्यामुळे सत्ताधारी नगराध्यक्ष म्हणून बाळासाहेब वडजे व उपनगराध्यक्ष म्हणून शरद नवले हेच कारभार पाहणार आहेत. क्रांती न्यूज अकोले, सुनील शेनकर.